सोलापूर जिल्ह्याला देखील अवकाळीचा तडाखा बसलाय. अक्कलकोट तालुक्यात जोरदार पाऊस बरसलाय. बसेलगाव, गरगोळी या दोन गावाची वाहतूक बंद झाली आहे. अनेक नदी नाल्यांना पूर आलाय. अनेक अनेक गावांमध्ये पूरस्थिती निर्माण झाली आहे. मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यानं शेती पिकांना मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण पाहायला मिळतंय. लातूर जिल्ह्यातील निलंगा तालुक्यातील कासार शिरशी परिसरात वादळी वाऱ्यासह गारांचा पाऊस बरसलाय. त्यामध्ये आंबा, ज्वारी तसंच अनेक पिकांचं नुकसान झालंय. निलंगा तालुक्यातील कोराळवाडी येथील शिवा कानडे या शेतकऱ्याची एक एकरमधील ज्वारी पूर्णपणे आडवी पडली आहे. एक तास झालेल्या गारांसह अवकाळी पावसामध्ये होत्याचं नव्हतं झाल्यानं शेतकऱ्यांनी मदतीची मागणी केली. सरकार मदत करा असं म्हणत शेतकऱ्यांना टाहो फोडलाय. पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्याला देखील अवकाळी पावसानं अक्षरशः झोडपलंय. चाकण, आळंदी, भोसे, शेलपिंपळगाव, काळूसह बहुळ आणि दावडी या परिसरात देखील जोरदार पाऊस बरसलाय. कांदा, गहू, फळबागांना याचा जोरदार फटका बसणार आहे. त्यामुळे शेतकरी चिंतेत आहे. पुण्यात अवकाळी पावसाची हजेरी पाहायला मिळाली आहे. नुकसानीमुळे शेतकरी आता चिंतातूर झालाय. शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची मागणी केलेली आहे. अवकाळी पावसामुळे महाराष्ट्रातील अनेक भागात शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झाल्याचं पाहायला मिळतंय. कांदा, गहू, फळबागांना या अवकाळीचा जोरदार तडाखा बसलाय. ज्वारी पीक डोळ्यांसमोर आडवं झालंय. त्यामुळे शेतकरी टाहो फोडतोय, शेतकरी चिंतेत आहे. पुण्यात अवकाळी पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. त्यामुळे शेती पिकांना याचा फटका बसलाय. सध्या शेतकरी चिंतेत आहे. उभं पीक या पावसामुळे मातीमोल झालेलं पाहायला मिळत आहे. कांदा, गहू, इतर फळबागा आहेत, आंबा यांना पावसाचा फटका बसतोय. सिंधुदुर्गात अवकाळी पावसानं देखील जोरदार हजेरी लावली आहे. पावसामुळे हवेत गारवा निर्माण झालाय. रायगडला देखील पावसानं जोरदार हजेरी लावली. रायगडला पावसानं अक्षरशः झोडपून काढलंय. वादळी वाऱ्यामुळे रायगडमध्ये प्रचंड प्रमाणात पाऊस बरसल्याचं पाहायला मिळतंय. महाड तालुक्याला देखील पावसाचा फटका बसलाय. रायगडमधली ही दृश्य आपण बघतोय. धुवाधार असा पाऊस रायगडमध्ये बरसलेला पाहायला मिळतोय. दक्षिण रायगडला अवकाळी पावसानं झोडपून काढलंय. वादळी वाऱ्यासह पाऊस बरसलाय. त्यामुळे शेती पिकांचं नुकसान झालंय. आंब्याला देखील मोठ्या प्रमाणात फटका बसल्याचं पाहायला मिळतंय.